राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अंबादास बाबाराव लोथे, राहणार काळकोंडी, तालुका जिल्हा हिंगोली, पोस्ट नरशी.
बरं लोते साहेब, आज आपण आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये, आता आपली किती एकर आहे हळदीचा प्लॉट?
3 एकराचा आहे.
आता 3 एकर हळद आहे आपली.
हो.
तर 3 एकरला आपण या हळदीला पूर्ण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेत ना, बेने प्रक्रियेपासून वापरलेले.
हो हो. हो.
याचा वापर कधीपासून करता तुम्ही?
मी 5 वर्षापासून.
बरं बरं. आता आज दिनांक आहे 13 नोव्हेंबर 2022.
हो.
तर यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे.
हो.
तर पाऊस भरपूर असताना हळदीवर बऱ्याच ठिकाणी करपा येण्याची शिकायत आहे बऱ्याच शेतकऱ्याची.
हो हो.
तर आपल्या हळदीवर करप्याबद्दल काय वाटते?
नाही,
नाही ठोंबरे, एकदम फ्रेश आहे पानं, केळीच्या पानाने पानं.
करपा नाही आला आपल्या हळदीवर जास्त.
आता भैया जे आहेत, आता तुम्ही तर नेहमी येतात, आता बघता फवारणी करायला तुम्हीच असता का सोबत?
हो ना.
हो.
हो.
तर फवारणी करताना तुम्ही जे याचा वास वगैरे काही येत आहे का? जसं जसं आपण हे दुसरे विषारी औषध वापरतो तर त्याचा जे नाकाला तोंडाला वास येते, अंगाला आग होती, तसं काय
वास घेत नाही.
वास
होतं का याचं?
नाही नाही नाही.
काय होत नाही. बरं बरं, याच्या फवारण्या तुम्हीच केलेल्या.
म्हणून.
हो.
बरं, आता ही जी हळद दिसते, आता त्याच्यावर करपा आहे का कुठं?
नाही, थोडा कुठे एखाद्या जागेवर होता थोडा, ते दबला आता.
हां, म्हणजे आपण ड्रिचिंग फवारणी केली त्याच्यानंतर थांबलेलं आहे.
हो. हो.
आपल्या गावामध्ये हळदीचं क्षेत्र किती असेल बरं आपल्या गावामध्ये पूर्ण?
बरंच आहे.
म्हणजे बरं, म्हणजे जवळपास प्रत्येक शेतकऱ्याकडे 1-2 एकर तरी हळद असतेच.
हो हो हो, 1.5-2 एकर आहे.
बरं बरं बरं, त्यांच्या हळदीबद्दल काय कंडिशन आहे सध्या? आपल्या हळदीसारखी करपा वगैरे काय कमी जास्त?
हो, त्याच्यावर जास्त करपा आला.
करपा लय आहे तिकडे.
प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं की आमच्या हळदीवर करपा आलेला आहे.
हो.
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 आपल्या हळदीवर करपा वगैरे कुठं दिसतोय का?
नाही.
नाही नाही.
ठोंबरे साहेब, विशेष म्हणजे आपल्या भूमिपावरमुळं ते जमीन आहे एकदम अशी चहापत्ती झाली.
हां हां, नरम भुसभुशीत झाली आहे
बघ हे. बघा
जमीन, एकदम नरम भुसभुशीत झाली. बरं बरं, आता हे मुळाची संख्या पण वाढली.
पांढऱ्या मुळ्या संख्या पण.
बरं, आता या हळदीला फुट्याबद्दल काय वाटतंय? आता हळद तर दाटून गेलेली दिसते, फुटव्याची संख्या वर कशी दाखवा बरं थोडीशी खाली.
हो.
हे काय भरपूर आहे.
3-3 4-4 फुटे दिसतात या ठिकाणी.
हो.
खालचे पण पानं फ्रेश आहेत, याच्यावर पण करपा आलेलं नाही.
नाही.
काहीच नाही, एकदम फ्रेश आहे, केळीच्या पानावर पानं.
बरं बरं बरं, इतर शेतकऱ्यांनी वापरावं नाही असं तुम्हाला काय वाटतंय?
वापरायला पाहिजे.
बरं बरं, ते आपल्या 3 एकर हळदीचा प्लॉट आहे.
हो.
या ठिकाणी कुठं जरी बघितलं तर करप्या आपल्याला दिसत नाही आहे. सुरुवातीला जे थोडाफार एखाद्या ठिकाणी आला असेल तेच फक्त थांबलेलं आहे.
ते थांबलेलं आहे जागेवर.
त्यासाठी काय वापरलं होतं तुम्ही?
फंगी.
फंगोईटचा वापर केला आहे त्यासाठी.
हो.
त्याच्यानंतर मग करप्या वगैरे कुठं आला नाही आणि वाढला पण नाही, आहे होता तिथं थांबलेला आहे.
नाही, थांबलेलं आहे.
बरं बरं, आता आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट 5 वर्षापासून वापरता, रिझल्ट अनुभव घेतला चांगला, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
हो.
राम राम.
हा.